PUNE येथील मूळा मुठा नदीपात्रात एक स्त्री जातीचा मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ माजली आहे. काल दुपारी चंदननगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत मूळा मुठा नदीपात्रात एक मृतदेह तरंगत असल्याचं स्थानिकांकडून सांगण्यात आलं. शिर आणि हातपाय नसलेल्या अवस्थेमध्ये विवस्त्र मृतदेह आढळून आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ससून रुग्णालयात वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून शवविच्छेदनही करण्यात आलंय. 50 ते 60 वयाचा तो स्त्री जातीचा मृतदेह असल्याचा अंदाज आहे. या प्रकरणी चंदननगर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आलाय. वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सांगण्यानुसार मृतदेह सापडण्यापूर्वी त्याचा 2 दिवस अगोदर मृत्यू झाला असल्याचं सांगण्यात आलंय.
काल दिनांक 26 ऑगस्ट रोजी दुपारी 12:30 वाजाच्या सुमारास चंदननगर पोलीस स्टेशन हद्दीतील जेनी लाईट कन्स्ट्रक्शनचं काम चालू असलेल्या ठिकाणी मुठा नदीच्या पात्रामध्ये एक मृतदेह तरंगत असल्याचं स्थानिक कामगारांना आढळून आलं होतं. त्यावरून त्यांनी पोलीस स्टेशनला खबर दिली होती. स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी जाऊन त्या ठिकाणी पाहणी केली असता एक मृतदेह पाण्यातून बाहेर काढून पाहिला तर एक स्त्री जातीचा मृतदेह आढळून आलेला आहे, ज्याला शिर आणि हात पाय नसलेल्या अवस्थेमध्ये विवस्त्र असा तो मृतदेह होता. त्यानंतर तो मृतदेह ससून रुग्णालय या ठिकाणी शवविच्छेदनाकरता पाठवण्यात आलेला होता. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याचं शवविच्छेदन केलेलं आहे. अंदाजे 50 ते 60 वर्षे वयाचा स्त्री जातीचा तो मृतदेह आहे. त्याच्यावरून पोलीस स्टेशन चंदननगर या ठिकाणी अपराध क्रमांक 445/14 भारतीय न्यायसंहिता कलम 103 238 प्रमाणे दाखल करण्यात आलेला आहे. PUNE जिल्ह्यातील, PUNE शहरातील आणि पिंपरी चिंचवड परिसरातील मिसिंग या वयोगटातील महिलांचा शोध पोलिसांच्याकडून सुरू आहे आणि पुढील तपास आहे तो पोलीस निरीक्षक अनिल माने, गुन्हे चंदननगर हे करीत आहेत.
सर, पण काय झालं? हा नेमका कुठून आला, किती दिवसापूर्वीचा आहे, काय माहिती आहे पुढे? प्राथमिक तपासात अजून काय निष्पन्न झालं?
वैद्यकीय अधिकाऱ्यांच्याकडून जी माहिती मिळालेली आहे त्याप्रमाणे साधारणतः मृतदेह मिळण्यापूर्वी 1 ते 2 दिवसापूर्वी त्याचा मृत्यू झाला असेल, एवढीच माहिती प्राप्त झालेली आहे.